तुमच्यासाठी गोंधळ कशा पद्धतीनं असतं? तुम्ही जेव्हा गोंधळ बघता, अनुभवता, तुम्ही ते अनुभवता.
<clears throat> गोंधळ मी पण लहानपणापासून अनुभवलेला आहे. माझ्या आई-वडिलांनी मला एका वन फाईन मॉर्निंग असं म्हणाले, की "तू काय देवावर श्रद्धा, पूजा-बिजा कधी आमच्याबरोबर बसला नाहीस, पण आम्ही आई-बाप आहेत म्हणून तुला काहीतरी तर करशील का नाही?"
अच्छा.
मी म्हटलं, "काय करू?"
हं.
कॉलेजच्या नंतरची गोष्ट होती. ते म्हणाले, "आपला खंडोबा जावळीचा खंडोबा आहे आणि तुळजाभवानी आहे आणि शिर्डीच्या जवळ एक गाव आहे आणि बिरोबा आहे.
हं.
तिथे जाऊन आपल्याला सगळं." मी म्हटलं, "मग तुम्ही नाही यायचं, मी एकटा जाणार.
अच्छा.
पैसे आहेत माझ्याकडे, मी एकटा जाणार आणि मग मी शेवटी गावी जातो."
सो
देव देव देवदेव देवदेव करत त्र्यंबकेश्वर वगैरे सगळं खंडोबा करत मी गावी पोहोचलो. तेव्हा त्यांना माहिती होतं हा गावी, पण त्या दिवशी संध्याकाळी त्यांनी गोंधळ ठेवला होता आमच्या वाड्याच्या समोर.
हं.
आणि रात्रभर ड्युटीमध्ये तेल घात बसलो होतो. आणि मला अजून आठवतंय की मी <clears throat> जेव्हा ते गोंधळ चालू होता तेव्हा माझ्याबरोबर प्रत्यक्ष रंगनाथ पठारे सर आणि सुमती लांडे शब्दालयाच्या रात्रभर त्या तिकडे बसल्या होत्या.
अच्छा.
अख्खं गाव होतं आजूबाजूला. तर तो गोंधळ मी अनुभवलेला आहे, पाहिलेला आहे. लहानपणी मी मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये जायचो. ते